आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरातील 60 फुटी रस्त्यावरील गटारीच्या तुटलेल्या ढाप्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळतंय. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून हा ढापा तुटलेला आहे. ओरड होऊनही त्याची दुरुस्ती होत नसल्याचं चित्र प्रकर्षानं समोर येत आहे. मुख्य भाजी बाजार आणि अनेक बँका याच रस्त्याला असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. त्यातच गटारीवरचा 3 ते 4 फूट रुंदीचा हा ढापा तुटलेला असल्यामुळे वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. वेळप्रसंगी हा प्रकार मोठ्या दुर्घटनेचे कारणही ठरू शकतो. तशी वेळ येऊ नये, तत्पूर्वी नगर परिषदेने दुरुस्तीच्या उपाययोजना कराव्या असा सूर उमटतोय. गेल्या 15 दिवसात 3 ते 4 किरकोळ अपघात या ठिकाणी घडले आहेत. येत्या 2 दिवसात दुरुस्ती न झाल्यास परिसरातील नागरिकांनी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. सदरचे चेंबर हे आधीच चुकीच्या ठिकाणी नगर परिषदेने केलेले आहे. सध्या शहरात कुठल्याही रस्त्याची गटार चॉकअप झाली की त्या ठिकाणी नगर परिषद रस्त्याच्या मध्यभागी रस्ता तोडून अशाच पद्धतीने चेंबर तयार करते. यामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. येत्या 2 दिवसात येथील दुरुस्ती होते की नाही हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
गेल्या 10-15 दिवसापासून सटाणा नगर परिषदेचं अतिशय दुर्लक्ष होत असल्यामुळे आज आम्हाला इथे येऊन हे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हे पडलेलं खड्डं, या खड्ड्यावरती आजूबाजूला दगडं राहतात. बऱ्याच वेळा दुकानावरती जातात. येणाऱ्या महिलांना अक्षरशः इतका त्रास होतोय. काल एक लेडीज पडली गाडीवरनं, तिला अक्षरशः आपल्या शिवाजीनगर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी उचलून दवाखान्यात नेलं. हे असं नगरपालिकेचं दुर्लक्ष काम व्हायला लागलं तर कसं चालेल? आणि 60 फुटी रोड म्हणजे भाजीपाल्याचा रस्ता आहे. येणारे जाणारे रोज महिला वर्ग इथे येतो. याच्यानंतर बऱ्याच वेळा आम्ही हे आणि दुसरं एक खिळ्यांचं आंदोलन सांगितलं होतं. खिळे सुद्धा निघालेले स्पीड ब्रेकरचे.
जर येत्या 2 दिवसात नगरपालिकेने या खड्ड्याचं काही केलं नाही तर आम्ही सर्व शिवाजीनगर 60 फुटी रोडवरील नागरिक या ठिकाणी ते आंदोलनाला बसू.